अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, अमावस्या येणार आहे. अमावस्या ही येत आहे तीस तारखेला, तीस डिसेंबर या दिवशी येणार आहे. मार्गशीर्ष महिना आपला संपणार आहे आणि पौष महिना हा चालू होणार आहे. तर आपली amavasyachya Seva ज्या असतात त्या कोणत्या तारखेला करायच्या आहेत, तर तीस तारखेला करणार आहोत. कारण अमावस्या ही प्रारंभ पहाटे चार वाजून दोन मिनिटांनी होणार आहे तीस तारखेला. तर एकतीस तारखेला अमावस्या समाप्ती ही पहाटे तीन वाजून सत्तावन्न मिनिटांनी होणार आहे. म्हणजेच काय, तर सूर्य उगवण्याच्या आधी समाप्त होणार आहे, त्यामुळे एकतीस तारखेचा प्रश्न येतच नाही. तर आपल्याला सेवा ज्या काही करायच्या आहेत त्या तीस तारखेलाच करायच्या आहेत. आता सेवा आपण अमावस्याच्या कुठल्या कुठल्या करायच्या आहेत त्या विषयावर बोलणार आहोत. कारण अमावस्या असा एक तिथी असतो, एका महिन्यात एक वेळा येत असतो आणि या तिथीला जर आपण बऱ्याचशा अशा सेवा केल्या तर आपल्या घरातील पितृदोष असू द्या, कुठलेही दोष असू द्या, ते खूप प्रमाणात कमी व्हायला मदत होत असते. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, ही खूप मोठी अमावस्या आहे. मार्गशीर्ष महिन्याची अमावस्या असल्या कारणाने त्या अमावस्येला खूप महत्व आहे. म्हणून सगळ्यांनी आवर्जून तुम्हाला सांगेल की सगळ्यांनी सेवा अमावस्याच्या दिवशी कटाक्षाने कराव्यात, कारण अमावस्या ही आपल्या आयुष्यामध्ये खूप काही बदल करून जाते. एका महिन्यात एक वेळाच येत असते, मात्र खूप काही बदल होत असतात. कारण त्या दिवशी जे काही सेवा आपल्या घरात घडत असतात त्या सेवांमुळे आपलं आयुष्य हे बदलू शकतं, हे लक्षात घ्या. म्हणून अमावस्या ही वाईट नाही. अमावस्यामुळे आपल्या घरात माता लक्ष्मीचा वास होत असतो. त्या दिवशी अलक्ष्मी बाहेर जात असते आणि दरिद्रता देखील बाहेर जात असते. म्हणून आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या किंवा कोणत्या सेवा आपण त्या दिवशी उपाय आपण करायचे ते आपण बघणार आहोत. पितृदोषासाठी देखील उपाय सांगेल, त्यापैकी तुम्ही कुठलाही एक उपाय घ्या आणि तो कंटिन्यू मात्र करायचा आहे. सातत्य आपल्या सेवेमध्ये ठेवायचंय. कुठलीही सेवा करा तुम्ही, एक अमावस्या दोन केल्या सोडलं चालत नाही. तुम्ही कुठलीही सेवा करायला सातत्य आपल्या सेवेमध्ये पाहिजे, तेव्हाच आपल्याला त्याचा फरक हा जाणवत असतो. म्हणून प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला तुम्हाला सेवा करायच्या असतात. कुठलीही एक सेवा घ्या आणि ती कंटिन्यू सातत्याने करायची आहे दर अमावस्येला. आता सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचं आहे, तर अमावस्या यायच्या आधी तुम्हाला सांगेल, अमावस्या आणि शनिवार हे जे दोन असतात गोष्टी, म्हणजे महिन्यातले चार शनिवार असोत किंवा पाच असोत आणि अमावस्या, आपल्या घरातील जाळं जळमट जो कोणी काढतं ह्या दिवसाला, त्या घरात लक्ष्मी माता पाणी भरत असतात. हे लिहून घ्या. कधीही तुम्हाला साफसफाई करायची, घरातले सोफे फटकार फुटकार करायचे, फॅन पुसायचे, तर शनिवार आणि अमावस्याचा दिवस या दिवशी साफसफाई आपल्या घरातली करायची आहे. आपल्या घरात नीट अँड क्लीन ठेवायचे, त्या दिवशी आपल्या घरातील घाण काढायची आहे. तसंच तुटलेल्या फुटलेल्या वस्तू असतील त्या काढून आपण बाजूला टाकायच्या कचऱ्यात. घड्याळ असेल, बंद पडलेले घड्याळ, तुटलेले घड्याळ फेकून द्यायचे, चालू करता येतील तर करा, नाहीतर बंद असतील तर टाकून द्या सरळ, असं सांगेल. त्यानंतर तुम्हाला सांगेल की आपल्या घरात जर कपडे साचलेले असतील, जुने कपडे असतील तर कुणाला वापरायला द्यायचे असतील तर तुम्ही देऊन द्या, चांगले असतील तर, नाहीच वापरण्यासारखे तर टाकून द्या असं मी तुम्हाला सांगेल. कारण आपली तीस तारखेला अमावस्या आहे, तसंच नवीन वर्षाची देखील सुरुवात होणार आहे. त्यामुळे नवीन वर्षाचं देखील स्वागत आपल्याला आपल्या घरातील सकारात्मक दृष्टीनेच करायचं आहे. आणि या गोष्टी ज्या असतात त्या बाहेर आपल्याला काढायच्या आहेत की नवीन येणारं जे वर्ष राहील ते देखील आपल्याला पॉझिटिव्ह विचार घेऊन येईल आणि आपल्या घरातील म्हणजे सुख समृद्धी नांदेल असं सांगेल. त्याच प्रकारे पुढचं मी तुम्हाला सांगेल, आपले कपड्यांविषयी मी सांगत होती. कपडे जर तुम्हाला द्यायचे आहेत, मुलांचे कपडे असतील किंवा तुमचे असतील, चांगले असतील, गरजू व्यक्तींना तुम्ही देत असणार तर असे डायरेक्टली देऊ नका. ते कपडे आधी मिठाच्या पाण्यातून काढून घ्या, सुकवा आणि घड्या करून व्यवस्थित द्या. कारण आपले दोष त्यांना लागत असतात किंवा त्यांनी परिधान केले आपले कपडे तर त्यांचे वाईट किंवा चांगले दोष जे असतात ते आपल्याला लागू शकतात. त्यामुळे हे होऊ नये म्हणून मिठामध्ये एवढी पावर असते की आपल्या शरीरातील जे गुणधर्म असतात ते संपवतात. म्हणून आपण कपडे स्वच्छ मिठाच्या पाण्यात पिळून घ्या, नंतर घड्या करून ते दान करा किंवा गरीब व्यक्तींना तुम्ही देऊ शकता जे वापरतील अशांना. त्यानंतर पुढचं मी तुम्हाला सांगेल, सगळ्यांनी आपल्या घरातील जेवढे काही मुलं असतील, अ, म्हणजे पुरुष, स्त्री, आजी, आजोबा सगळे काय असतील त्यांनी सगळ्यांनी तुम्ही त्या दिवशी पंचा पंचगव्य किंवा गोमूत्र थोडं आपल्या आंघोळीच्या पाण्यात टाकायचंच आहे, हे लक्षात ठेवा. कारण आपल्यातील स्वतःच्या शरीरातील पण नकारात्मकता निघायला पाहिजे. नुसतं घर स्वच्छ करून चालत नाही, तर आपलं मन देखील प्रसन्न पाहिजे त्यासाठी. आणि नक्कीच गोमूत्र थोडं आणि पंचगव्य असेल थोडं टाका आणि मग आंघोळ करायची आहे, सगळ्यांनी करायची आपल्या घरातल्या व्यक्तींनी. पुढचं मी तुम्हाला सांगेल, आपलं घराचा उंबरठा हा स्वच्छ करायचा, हळदीचं लेपन करायचं त्या दिवशी. उंबरठ्याची मात्र पूजा करायला विसरू नका. उंबरठ्याची पूजा करायची. मेन दरवाजा आहे तो देखील स्वच्छ पुसावा, तिथे स्वस्तिक काढावी. मेन दरवाजाच्या वरती आपलं अ चौसष्ट योगिनी यंत्र असतं ते देखील स्वच्छ पुसायचं आहे त्या दिवशी. जे पाणी आपण घर पुसायला तयार करत असतो त्या पाण्याने पुसलं तरी देखील चालेल. आधी उंबरठा, दरवाजा, उंबरठा त्या पाण्याने पुसा, नंतर आपण त्या पाण्याने घर पुसू शकतो. आता पाणी आपण घर पुसायचं काय घ्यायचं, त्यामध्ये हळद टाका, गोमूत्र टाका, लिंबू टाका आणि मीठ टाका. या गोष्टी टाकून मग आपल्याला घर पुसायचं आहे त्या दिवशी. म्हणजे आपल्या घरातील वाईट बाधा, वाईट शक्ती, कोणाचा नजर दोष हा जात असतो. हे आपल्याला तेवढं त्या दिवशी करायचं आहे.
त्यानंतर पुढचं मी तुम्हाला सांगेल, आपल्या घरामध्ये सकाळी पूजा जी करत असतो देवघर सुद्धा आपल्याला स्वच्छ करायचं आहे, नीट अँड क्लीन करायचं आहे. त्या दिवशी अमावस्येच्या दिवशी जो कपडा वगैरे आपण टाकलेला असतो, कुणी कुणी महिला एक दोन दिवसानंतर चेंज करतात, असं करत असतात, किंवा मग कोणी दररोजच करतात. पण अमावस्येच्या दिवशी नक्कीच तुम्ही तो कपडा असेल तो स्वच्छ म्हणजे काढून घ्या, दुसरा टाका आणि देवघर सुद्धा आपण स्वच्छ पुसून घ्यायचंय गोमूत्र टाकून, या पद्धतीने करायचं आहे. तसंच मी तुम्हाला सांगेल, आपण सकाळी आता पितरांसाठी सकाळी नंतर आपण काय करावं, तर आता देवपूजा करतो त्याआधी तुम्हाला शक्य झालं तर कराच असं मी तुम्हाला सांगेल. पितृस्तोत्र आपण पठण करायचंय पितरांची सेवा म्हणून. सकाळी आपण आंघोळ वगैरे झाली की त्यानंतर pitru stotra हे आपल्या घरातील दक्षिण दिशा कोणती ते बघा घरामध्ये, आणि दक्षिण दिशेला तोंड करून आपण बसावं आणि तिथे pitru stotra पितृसूक्त जे आपलं नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये दिलेलं आहे ते तुम्हाला म्हणायचं आहे. दिवा प्रज्वलित करता आला तर दिवा लावा, दक्षिणेकडे वात करून अगरबत्ती लावा, पितरांचं स्मरण करा. ओम पितृदेवताय नमः हा मंत्र आपण हात जोडून म्हणावा. पितृ देव जे आहेत त्यांना आपण सांगायचं की माझ्या पितरांना सद्गती द्या, माझी सेवा जी मोडकी तोडकी सेवा आहे ती मी तुमच्या चरणी अर्पण करत आहे, माझ्या पितरांना सद्गती द्या, माझ्या पितरांचा कृपा आशीर्वाद माझ्यावरती राहू द्या, या पद्धतीने आपण सांगायचं आहे. तर ह्या गोष्टी केल्यानंतर ते pitru stotra आपण वाचन करावं, म्हणावं. त्यानंतर आपली जी चटई असते पितरांची सेवा करताना ती वेगळी घ्यायची आहे, देवपूजेची जी चटई असते ती वेगळी घ्यायची, हे लक्षात ठेवायचं. ती बाजूला ठेवा. नंतर आपण तिथून उठल्यानंतर हातपाय धुवावे, तोंडामध्ये पाणी घेऊन चूळ काढायची आणि नंतर देवपूजा करायची. म्हणजेच काय, तर सगळ्यात आधी तुम्हाला पितरांची सेवा त्या दिवशी करायची आहे अमावस्येच्या दिवशी, आणि नंतर देवपूजा करायची, देवांच्या आधी पितरांची सेवा करायची. हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला सांगेल, जर पितरांना तुम्हाला म्हणजे घास ठेवायचा असेल तर अळणी भात बनवायचा आहे. भात बनव बनवला त्याच्यावरती थोडं आंबट, जेवढं आंबट दही होईल शक्य तेवढं थोडं करा आणि आंबट दही ठेवायचं आहे. आता भात एवढाच बनवायचा आहे की जेवढा आपल्याला नैवेद्य ठेवायचा आहे. अळणी म्हणजे बिना मिठाचा भात तुम्हाला एवढा जरी बनवला तरी चालेल. संपूर्ण जेवढं भांड्यात भात आहे तेवढा पूर्ण तो आपण पिंड जसं बनवतो तसा भात ठेवायचा, त्यावरती दही टाकावं आणि नंतर आपलं गच्ची असेल किंवा आपलं घर खाली असेल तर एखाद्या झाडाखाली आपण तो नैवेद्य ठेवायचा आहे. दक्षिणेला तोंड करून उभं राहावं, नंतर तिथे पितृंचं स्मरण करून आपण तो नैवेद्य तिथे ठेवून यायचा आहे. हे तुम्ही बाराच्या आत केलं तर अतिउत्तम, साडे अकरा बारा या दरम्यान करायचं आहे, जास्त उशीर करू नका असं मी तुम्हाला सांगेल. ही सेवा तुम्हाला करायची आहे. तसंच मी तुम्हाला सांगेल, अमावस्येच्या दिवशी तुम्हाला सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा पण शक्य होईल त्यावेळेस तुम्हाला सांगेल, आपल्याला पिवळ्या मोहरी ज्या असतात त्या मंत्रायच्या आहेत. आता पिवळ्या मोहरी कशा मंत्रायच्या, तर पिवळ्या मोहरी ज्या असतात त्या थोड्या घ्या तुम्ही आणि आपला उजवा हात जो असतो हा सेल्फी कॅमेरा आहे त्यामुळे हा तुम्हाला उलटा दिसेल बाय चान्स, तर उजव्या हातात तुम्ही पिवळ्या मोहरी घ्या, थोडी रक्षा टाका. तुमच्या घरात विभूती असेल केंद्रातून आणलेली ती घेऊ शकतात किंवा आपण गुरुचरित्र आता पारायण केलं बघा, ती विभूती जरी तुम्ही घेतली तरी देखील चालेल, काही हरकत नाही. ती विभूती घ्या, पिवळ्या मोहरी घ्या. त्यानंतर तुम्हाला सांगेल Kal Bhairav ashtak हे अकरा वेळा, vulga sukta हे अकरा वेळा, अकरा अकराच वेळा तुम्हाला म्हणावे म्हणायचं आहे उजव्या हातात घेऊन. आणि त्यानंतर ही मोहरी आणि रक्षा चिमूटभर चिमूटभर आपल्या घरात चारही कोपऱ्यांना टाकायची आहे की आपल्या घरात हे एका महिन्याचं संरक्षण तयार होत असतं. टाकत असताना श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करायचा आहे, हे लक्षात घ्या. आता काही काही महिलांना अमावस्येच्या दिवशी ही सेवा घडणार नाही ताई, किंवा मासिक धर्म सुतक असेल, काही प्रॉब्लेम असेल तर मग काय करू, तर तुम्ही यानंतर तुमचं सुतक किंवा विटाळ जाईल तर शनिवार जो येईल ना तर शनिवारी देखील तुम्ही ही सेवा करू शकतात, तर तरीही लागू होते, काही हरकत नाही. तर शनिवारी करा तरी देखील चालेल, या पद्धतीने तुम्ही करू शकतात. फक्त एवढं सांगेल, ज्यांच्या घरात जर समजा ऍक्सिडेंट होत असतील, वारंवार गाडींचे ऍक्सिडेंट होत असतील तर त्यांनी काय करावं, थोडी मोहरी आणि जी रक्षा असते त्याची थोडीशी छोटी पोटली बनवा आणि जी पोटली बनवली लाल वस्त्रामध्ये घ्या किंवा पिवळं वस्त्र घेतलं तरी देखील चालेल. छोटीशी पोटली बनवा आणि ती पोटली जी असते ना ती गाडीमध्ये ठेवा. आता मोठी गाडी असेल तर इंजिन जवळ ठेवली तरी चालेल किंवा मोटरसायकल असेल ती पण बांधली आपण मोटरसायकलला पोटली तरी देखील चालेल. यामुळे खूप खूप प्रमाणात मी स्वतःच्या डोळ्यांसमोर बघितलेला आहे हा अनुभव, म्हणून सांगेल. तर नक्कीच तुम्ही ज्यांच्या घरात ऍक्सिडेंट होत असतील वारंवार तर त्यांनी हा प्रयोग नक्कीच करा, हा उपाय नक्कीच करा असं मी सांगेल. तर खूप प्रकारे विघ्न टळत असतं. ते बोलतो ना, हातावर येणारं बोटावर गेलं, त्या प्रकारे घडलेले आहेत. माझ्या स्वतःच्या आमच्या घरातले अनुभव आहे म्हणून सांगेल. पण दर अमावस्येला करायचंय तुम्हाला. ती पोटली असेल ती विसर्जन करा वाहत्या पाण्यात तरी देखील चालेल, किंवा तीच मोहरी आपण घेतली परत तुम्हाला मंत्रून घ्यायची आहे. घरात आपण टाकणार आहे मोहरी आणि रक्षा, तीच रक्षामध्ये जर ही पोटली ठेवली तरी देखील चालेल. हातात आपली एका साईडला पोटली ठेवा किंवा आपली जी मोहरी मंत्रून घेणार आहोत ती पोटलीमध्ये बांधा तरी देखील चालेल. या पद्धतीने करा, म्हणजे दोघीही कामं तुमची एका ह्याच्यात होतील. तर या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. अजून पुढचं सांगेल, तुमचा मेन दरवाजा आहे तिथे तुम्ही तोरण लावलेलं असेल कवडींचं. बऱ्याच महिलांना काय सवय असते की दिवाळीला तोरण लावलं की पुढची दिवाळी येते तेव्हाच तोरण काढतात, तर हे चुकीचं आहे.
अमावस्या असा तिथी असतो की अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरात वास करतात किंवा येणार असतात. तर आपण ते कवडींचं तोरण जे असतं आपल्या दरवाजाला लावलेलं ते धुवावं. अमावस्याच्या आदल्या दिवशी धुवा, दोन दिवस आधी धुवा आणि नंतर आपण अमावस्येच्या दिवशी ते लावायचं आहे. स्वच्छ धुवून चुवून आपण संध्याकाळच्या आधी ते लावून द्यायचं आपल्या दरवाजाला, हे लक्षात ठेवायचं. तेव्हाच माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करत असतात. बऱ्याच महिला बोलतात हे सांगतात करायला, ते सांगतात, पण त्याची पद्धत देखील तुम्हाला माहिती पाहिजे प्रॉपर. किंवा मी जसं मगाशी बोलली, महिला काय करतात, दिवाळीला आणतात चांगलं की पुढच्या दिवा दिवाळीलाच काढायचं ते किंवा नवीन घेऊन यायचं, या पद्धतीने करतात. तर हे चुकीचं आहे. माता लक्ष्मी कशा वास येतील सांग, वास करतील तुमच्या घरात हे पटणारच नाही. ते जर तोरण स्वच्छ नाही, कवड्या स्वच्छ नाहीयेत किंवा गोष्टी सुगंधित वास नाहीये त्यांना, तर कशा माता लक्ष्मी आकर्षित होतील? तर नाही होणार. म्हणून ही गोष्ट तुम्हाला करायची आहे. तर ह्या बऱ्याचशा अशा सेवा आहेत त्या आपल्याला करायच्या आहेत आणि यापैकी तुम्हाला जमतील तेवढ्या सेवा करा. मी म्हणणार नाही तुम्हाला की सगळ्याच करत बसा, ज्या तुम्हाला शक्य होतील तेवढ्या सेवा तुम्ही करायचा नक्कीच प्रयत्न करा. प्रत्येक जे असतात सेवा ऍक्सिडेंटसाठी वेगळी किंवा पितृदोषांसाठी वेगळी, अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या सेवा आहेत, तशा प्रकारे तुम्ही करू शकतात. चला मग सांगितलेली माहिती जी आहे ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.